बस बाकीचं सगळं अशा प्रकारे करून घ्यायची. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पहा आता एक 5-5:30 वाजलेत, तर आभाळ पण भरपूर आलेले आणि थोडासा पाऊस पण पडलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, आभाळ पण भरपूर आलेले आणि पहा पाऊस थोडासाच पडला, जास्त नाही. तर पहा मस्त बाहेर असा झिमझिम पाऊस पडायला आहे, मस्त आभाळी वातावरण झालेलं आहे, मस्त थंडगार. तर आपल्याला पहा पावसाळ्यामध्ये आभाळ आलं, झिमझिम पाऊस पडला लागला ना, तर आपल्याला मस्त घरात बसून थंड वातावरणात पकोडे, भजे, पुलावा किंवा खिचडी भजे असं काय पण खायची अशी इच्छा होते, मस्त आनंद वाटतो. तर तसंच आज आम्हाला पण झालं. तर म्हणलं चला झिमझिम पाऊस पडायला, मस्त थंड वातावरण झाले, तर म्हणलं चला काहीतरी चटपटीत खावंसं असं घरात सर्वांनाच वाटलं. तर तेवढ्यात एक सकाळीच शेतकरी भाऊनी आम्हाला अशी गावरान मकाची कणसं दिली होती. तर पहा कणसाच्या पण खूप जाती आहेत, मधुमक्का आहे, गावरान आहे, अजून पुन्हा कुठली त्याचं हे, तर त्याचे भरपूर असे आपण कणसं शेतातली असली ना ताजी किंवा मार्केटचं आणली तर आपण भाजून खातो, उकडून खातो आणि कुठले खाते. तर आज म्हणलं चला आपल्याकडं कणसं आहेत 7-8 दिलेली त्या शेतकरी भाईनं, तर आपण मस्त याचा चटपटीत असा खिचडी भजे हे ते खाण्यापेक्षा असा मस्त पदार्थ करू. तर पाही 7-8 कणसं होती, तर शेतकरी भावानी काय केलं, याचा पाला काढून शेतातच आम्हाला आणून दिली. ते म्हणले पाला जर शेत आणलं ना तर पाला वाया जातो, कचरा जातो, तर म्हणले शेतातच मी पाला काढला, म्हणले माझी जनावरं तर खातील. तर मग त्यांनी दिले आणायला, सहज भाजून खाल्लं. तर माझ्या मनात आलं चला भाजून उकडून खाण्यापेक्षा आपण याचा मस्त चटपटीत असा पदार्थ बनवू. तर मग मी काय केलं त्यातलं, आता आमच्या घरात 3-4च मेंबर आहेत, तर म्हणलं हे सगळ्याच जास्त होते, म्हणलं वडे करायचे होते मला, तर म्हणलं चला आपण यातले अर्ध्याचे करू आणि अर्धे नंतर ठेवत, म्हणलं काहीतरी बनवत म्हणलं, म्हणून त्याचे मी अर्धे घेतले आणि हे पाहिजे असे सोलले. तर करा मी लहानपणी असे हाताने सोलायचो होतं, असे कणसाला वाट पाडायचे म्हणायचो. त्या हे पहा असे 4 कणसं असं सोलले आणि 4 कणसं बाजूला ठेवले तर बाजूला. तर आता हे कणसाचं काय केलं, आता ते वडे करण्यासाठी हे अगोदर स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणी निथळा ठेवले. आणि त्यासोबत मला हिरवी मिरचीचे वडे करायचे होते, तर मग 9-10 हिरवी मिरची, पुन्हा थोडासा कढीपत्ता घेतला आणि त्याचबरोबर मी थोडीशी कोथिंबीर पण घेतली. तर आता हे दोन्ही तिन्ही मी एकदा धुतलं आणि चाळणीत असं छानपैकी निथळायला ठेवलं. आणि हा व्हिडिओ मी संध्याकाळी स्टार्ट केला होता. तर पहा दिवाबत्ती झालेले आणि तसंच आम्ही संध्याकाळी थोडंसं लवकरच जेवण करतो ना, म्हणलं चला आपण लवकरच, आम्ही 6-6:30लाच व्हिडिओला सुरुवात केलेली होती उशिरा. तर पाही मग आता चांगलं नितळ हे केलं. तर हे काय करणार आहे मी, मस्त असं पाटावर वाटून याचे वडे बनवणार आहे. तर मी मिक्सरमध्ये काढणार नाही, खलबत्त्यात नाही, काय नाही. तर माझ्याकडे पाटावर वाटा पण आहे. तर मी मस्त धुवून बिवून ठेवलं होतं अगोदर स्वच्छ. तर त्या पहा ही धुतलेली मका आणि त्याच्यात मिरची. अगोदर मी मग काय केलं, अगोदर मका म्हणलं खसखस अशी वाटून घ्यावी भरड भरड आणि नंतर त्यात मिक्स करायचं होते मिरच्या. तर पहा दिवाबत्तीची वेळ होऊन गेलेली, कारण 6:30लाच व्हिडिओला सुरुवात केलेली होती. तर मी सुरुवातीला काय केलं, अगोदर मिरच्या विरच्या घातलेल्या नाहीत, फक्त मकाच अशी पाटावर मी वाटून गेली. तर अशी खसखस वाटायची मस्तपैकीची. तर पहा तुळशीला ह्याला दिवा लावला, किती मस्त असा दिवस म्हणाला, छान प्रसन्न वातावरण. अशा वातावरणात मस्त गरम गरम वडे खायला असं काय ते नवीन किती भारी वाटतंय. तर पहा मी अशा पद्धतीनं पूर्ण अशी चांगली घासून खसखस मकादाने असे वाटून घेतले पहा स्वच्छ. आणि हे वाटून घेतले पहा ह्या असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही असे. आणि जर आपल्याला थोडेसे निबर जर असले मकाचे दाणे तर वाटायला थोडासा त्रास होतो ना, तर काय करायचं आपण त्यावेळेस थोडासा पाण्याचा सपका मारायचा, म्हणजे काय होतं लवकर बारीक व्हायला मदत होते ते आपल्याला. काय काय मका पहा थोडीशी ओलसर असते, मधू मका खूप छान असते बघा, ओलसर मोठे दाणे मोठे मोठे दिसतात, पण अशी मधून अशी कडकपणा नसतो. आणि गावरान मका कशी थोडी कडकपणा असतो. तर पहा एकदा भरड भरड वाटून झाले, आता डबल ते थोडंसं वरड वाटून घ्यायचं. तर त्यामध्ये काय केलं मी, दोन जे मिरच्या ठेवलेत ना, कोथिंबीर कढीपत्ता आणि मिरच्या, तर त्या मिरच्या पण अशा लांब लांब मिरच्या होत्या पहा इथे अशा छान. तर त्याचे मी दोन दोन तुकडे त्याच्यात घातले आणि कढीपत्ता पण घातला आहे. आणि मिरच्या जास्त होतात म्हणून त्यातल्या मी अर्ध्याच मिरच्या घेतल्या आणि 3-4 मिरच्या अशा शिल्लक ठेवलेल्या आहेत, कारण जास्त तिखट होईल शेवटी. आखाड महिना ना आता संपला तर आहे, संपत तर आलेलंच आहे. तर या 4-5 मिरच्या शिल्लक ठेवल्या बाकी. आणि कोथिंबीर पण भरपूर घेतली होती, याच्यात मी धने पण घातलेले बघा थोडे, पोहे खायचे चांगले 2 चमचे धने, 1 चमचा जिरं घातली त्याच्यामध्ये. आणि ही कोथिंबीर जर भरपूर घेतली होती ना धुवून ठेवलेली, तर कोथिंबीरचा बुडाच्या बुडक्याला काडीकाला भाग अर्धा या वाटणात घातला. आणि शेंड्याकाला पाला पाला जो असतो ना पानं पानं ते भाग नंतर ठेवलेला मिक्स करायला. तर पाहता हे थोडं सगळं मिक्स केलं. आणि आता हे काय केलं मी, हे डबलचं वाटायले कसं एकदम बारीक अशी पेस्ट पण नाही करायची आणि जास्त असं मकाचे दाणे टच टच दिसतील असं पण नाही करायचं, कारण जास्त जर मोठं मोठं ठेवलं ना तर आपण इतकं चांगलं चावल्या जात नाही ना, तर मग ते काय होतं तसंच पोट ढाळतं, पचन होत नाही. त्यामुळे असं जास्त बारीक पण नाही आणि मोठं पण नाही, अशा साईजचं ठेवायचं. तर पाही हिरवी मिरची कोथिंबीर घालून पहा किती मस्त अशी पेस्ट झालेली आहे, थोडीशी भरड भरड अशी भारी झालेली आहे. कारण थोडंसं पाणी शिंपल्यामुळे छान असं वाटण्यात आलेले.
तर पहा, पाट्यावरचं वाटण म्हणजे पहिल्या जुन्या काळात पहा, आम्हाला आमच्या लहानपणचीच आठवण होते. कारण आमच्या लहानपणी मिक्सर नव्हते, पुन्हा असे गॅस आणि हे कुठले आले, तर पाट्यावर खसखस वाटण वाटायचं आणि मस्त चुलीवर छानपैकी असं लाकडाच्या चुलीवर मस्त असं ओरिजिनल जेवण होतं. तर त्यावेळेस बघा ना, पहिल्या जुन्या काळातील लोकांना जास्त आजार पण कुठले होत नव्हते, रोगराई होत नव्हती, असे मजबूत शरीर, त्यांचं आयुष्य पण भरपूर होतं. पहिले लोक 100 वर्षाच्या पुढं जगत होते. तर आता पहा ना, गॅसवरचं खाणं, विजेचं खाणं, राहणं सगळं निघालेले. तर आता चुली मांडायला जागाच राहिल्या नाहीत, पुन्हा आळशी निघाले सगळे. तर त्यामुळं आता सगळं आणि सिटीतल्या लोकांना तर नाईलाजच आहे, आता चुलीला जागा नाही काय नाही, आता करायला पण कुणी हे करत नाहीत, आळस करतात म्हणजे आता ते. आणि पहिले लोक म्हणजे कसे मजबूत चुलीवर असे उल्हासानं करत होते, त्यांना गॅस आणि हिन असं प्रकार म्हणजे कुठला नव्हताच त्यांच्याकडं. आणि पहा, त्याच चुलीवरच्या अन्नाला पहिली चव होती पहा. आता किती आपण किती सामान टाकून काही करा, पण ते पहिल्यासारखी चव नाही आताच्या अन्नाला. पण चला, चालू काळानुसार जे आहे ते समजा ठीक आहे. आमच्या लहानपणी खूप आम्ही चुलीवरचं पाटाचं वाटण असं खाल्लेलं आहे. तर पाहता हे वाटण झालेलं आहे आणि मस्त अशा गाडग्यातलं वरण शिजवायचं आमच्या लहानपणी, त्यातच फोडणी द्यायची आणि पाहते त्याची मजाच काय भारी होती. मग ते अन्न पण छान असं रुचकर लागायचं. तर पाहता वाटण झालेलं आहे, पाटा वरवाटा पण धुवून स्वच्छ ठेवलेलं आहे. आता हे वाटण वाटलेलं मका दाण्याचं सारण, हिरवी मिरची, कोथिंबीर घातलेलं आता एका मोठ्या ताटात काढून ठेवलेलं आहे, कारण छोट्या टोपल्यात सगळं सारण कालवायला छोटं होतं, मी ताटात ओतून घेतलेले आहे. तर आता याच्यात काय केलेलं आहे, आता हे घातलं तर याच्यात आता काय काय घालायचं पहा. तर ही काय शहाजिरे घेतले आहेत मी, आहेत माझ्याकडून घेतले, तुम्ही नाही टाकलं तरी चालतंय, कारण शहाजिऱ्याने पण छान अशी चव येते मस्त. आणि त्याच्यानंतर काय केलेलं आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि थोडंसं आमचूर पावडर पण घेतलेलं आहे. आमचूर पावडर छानपैकी असं चव येते वड्याला. आणि त्यानं थोडासा चाट मसाला पण घेतलेला आहे. आणि हे सगळं काय मी मोजून मापून घेतलं नाही, कारण किती आहे घरात किती माणसासाठी किती केलेले सारण ह्याचा तर आपल्याला नेहमी रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला अंदाज असतोच, त्यामुळे एवढं काय मोजून मापून घ्यायची काही गरज नाही. आणि थोडीशी हळद पण घातलेली आहे यामध्ये आणि हिरवी मिरची घेतल्यामुळे लाल तिखटाचा वापर नाही केलेला. आणि चांगले 2 चमचे पांढरे गावरान तीळ घेतलेले आहेत. आणि माझ्याकडे हिंग पावडर नव्हती, खडा होता, तर मी काय केलेलं आहे, थोडासा खडा असा कुटून टाकलेला आहे. हिंगानं काय होतं, आता मका थोडंसं पोट गच्च वगैरे झालं ना तर असं पचन होतं, पोट गुबारल्या जात नाही. मकर थोडंसं पोट गुबारल्या जातं ना, त्यामुळं ते हिंग पचनासाठी चांगलं आहे. आणि त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट कुटून ठेवली होती ती घेतली. आणि आता त्यानंतर भरपूर 1 चमचा पोहा असा हातावर चोळून घेतलेला आहे. तर आणि पुन्हा आपण जे वाटणामध्ये कोथिंबीर टाकली होती ना अर्धी, आणि राहिलेली अर्धी कोथिंबीर त्यात टाकली. आणि मी याच्यात थोडी कसुरी मेथी पण घातलेली आहे.
आणि ही भरपूर सारी अशी कोथिंबीर पण घातलेली. तर आणि आता हे सगळं घातल्याच्या नंतर ह्याच्यात काय केलं, चवीनुसार मीठ घालायचं, जास्त खरट होऊ नये असं अशा अंदाजानं घालायचं आपल्या आपल्या समजा. आता हे पूर्ण घातल्याच्या नंतर यात काय करायचं, आता कोणी कोणी कॉर्नफ्लॉवरचं पीठ मिक्स करतं, कोणी मैदा मिक्स करतं, म्हणजे जसं पीठ पाहिजे तसे आपल्या मनावर. पण मी कुठलंही पीठ वापरलेलं नाही, कारण मैदा तर पोटासाठी खूप बेकार असतो, पचनासाठी. आम्ही मैदा जास्त, मैद्याचं प्रमाण आम्ही मैदा वापरण्यात थोडा आमचा कमीच असतो, कधीच नाही. दिवाळी लक्ष्मीच्या फराळामध्ये पण क्वचित एखाद्या वेळेस वापरतो आम्ही मैदा, मैद्याचा वापर करत नाही. तर मी इथं फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण बेसन पीठचा पण नाही मी वापर केलेला. तर आणि तांदळाचं पीठ पण मापून नाही घ्यायचं, जसं आता हे सारण आहे ना तर त्यात जसं बसल ह्याचा गोळा होईल अशा अंदाजानं बेसन पीठ घ्यायचं. तर मी मोठे चमचे होते पोहे खायचे, तर समजा ते 3-4 चमचे घेतलेले. तर आणि जरी एखाद्या वेळेस कमी पडलं तर थोडं पाण्याचा शिंतोडा पण मारायला चालते, आणि थोडं पातळ झालं तर आणखी थोडं पीठ पण मिक्स करायला जमते. तर हे पहा माझं राईट झाले चांगले 4 चमचे मोठे तांदळाचं पीठ घातलं होतं. तर पहा मस्त असं हे काय करायचं, असा खसखस चुरायचं, म्हणजे पूर्ण जे आपण काय काय सामान टाकलं ना ते पूर्ण एक जीव असं करायचं. आणि याच्यात इतकं नाही टाकलं ना मंडळी तरी पण चालतंय. नुसतं ओवा, जिरे, लसण कुटून टाकला, हिरवी मिरची टाकली. तुम्हाला हिरवी मिरची नसेल आवडत तर तुम्ही लाल तिखटाचा पण वापर करू शकता. तर आणि हे शहाजिरे, चाट मसाला हे तुम्ही नाही टाकलं तरी चालतंय, पण मी आणखी टेस्ट चव वाढेल म्हणून हे टाकलेलं होतं माझ्याकडून शिल्लक. तर पाही गोळा तयार झाला. आता एक गोळा एका टोपल्यात काढून घेतलेला आहे बाजूला. तर आता काय करायचं, ह्याला 5 मिनिट भिजू द्यायचं. भिजू द्यायची पण याला गरज नाही, लगेच वडे करायला जमतात. पण मला चला हे बाजूला ठेवून आपण एक हे लाकडाची शेगडी माझ्याकडे चार्जिंगची, तर म्हणलं अगोदर पेटवून घेऊ, तो पण 5 मिनटं मस्त तो गोळा भिजते. तर पहा मी चूल पेटवून घेतली आणि पेटवल्याच्या नंतर त्याला बाजूला बटन असते पहा, तर हे चार्जिंग करावं लागते ना शेगडी तास 2 तास, तर ती बटन 1 नंबर 2 नंबर 3 नंबर असते. तर त्याचा असा गॅससारखा मस्त असा भरभर आवाज येतो पहा. तर मी आता ही शेगडी मस्तपैकी अशी पेटवून घेतलेली. आणि या शेगडीला ना काय जास्त मोठी पण लाकडं जमत नाही, याला निवडकच अशी छोटी छोटी लाकडं लागतात पहा, हे असे तुकडे तुकडे, अशी चुलीसारखी मोठी लाकडं नाही त्याच्यामध्ये बसत, त्याच्या आकाराचे छोटे छोटे तुकडे टाकू लागतात. तर पहा मस्त अशी शेगडी पेटवून झाली. आणि आता मी लोखंडाच्या कढईत वडे तळणार आहे. जाड बुडाची कढई आहे आणि कढई पण ठेवली, कढई गरम झाली, त्याच्यामध्ये भरपूर सारं तेल पण घातलेलं आहे. आता हे वडे तळण्यासाठी. तर चला म्हणलं आता तेल गरम होईपर्यंत मी याचे वडे तयार करायले. तर पहा वडे, आता वडे करा तुम्ही, याचे भजे केले तरी चालतंय, पुन्हा चापटपुरीसारखे न छिद्र पाडता पण चालतंय. पण मी ह्याला आपण बालुशाला कसं मधून छिद्र पाडतो तर तशा आकाराचं मी केलेलं आहे. हे छिद्र पडायचं माझा एकच हेतू आहे की समजा आतून सगळे पूर्ण असे मस्त तळून निघतात, म्हणून मी ह्याला थोडंसं मध्ये छिद्र केलेलं आहे पूर्ण वड्याला. तुम्ही नाही केलं तरी चालतंय. तर मी अशा पद्धतीने चला शिल्लक तोर 7-8 वड्या आपण करून ठेवा तेल गरम होईपर्यंत.
तर पहा अशा पद्धतीनं पूर्ण आणि थोडे मदम जास्त मोठे जर केले ना तर तळल्या जात नाहीत, म्हणून मी थोडेसे आकारानंच केले, जास्त लहान बी नाही मोठे नाही. तर पहा इकडं तोपर्यंत तेल गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालं की ना मी थोडंसं गोळा टाकून पाहिला, मस्त तळ होता. तर त्यात पहा बसेल तेवढे 7-8 6-7 समजा वडे सोडलेत. आणि सोडताना पण थोडं काळजीपूर्वक सोडायचं, कारण तेल कसं आहे गरम असतं तर बोटावर उडायची भीती असते. तर ह्या पहा मस्तपैकी असं वडे तळालेत. पहा हे पहिला घाणा आणि इतके छान असे कुरकुरे झालेले नाही आहे आणि याने बिलकुल असं तेल धरलेलं नाही. तर पहा तुम्ही पाहतच असाल किती मस्त असे वडे झालेले आहेत. मस्त असा लालसर कलर आलेला आहे आणि चौकून असे चौबाजूनी मस्त तळलेले आहेत असे. तर पहा कसा कलर आले. आणि तेलात जास्त पण लय जास्त सोडायचे नाहीत, कारण तळल्या जात नाहीत. तर पहा असे 5-5 6-6 मी सोडले. तर पहा मस्त असे झालेत कलर, कारण तिळानं यानं असे खुसखुशीत आणि तांदळाच्या पिठानं काय होते कुरकुरीतपणा येतो. तर पहा हे 2 घाणी झाले. तर
तर पहा झाले वडे तयार करणं मक्याच्या दाण्याचे. तर पहा तळता तळता 2 प्लेट इथं संपून गेल्या, सगळ्यांनी गरम गरम खाल्ले, 2-2 3-3. त्यासोबत आम्ही 5-6 अशा मिरच्या पण तळून घेतल्या. आणि सुनबाईला असे पकोडे आवडतात कांदा भरपूर टाकून, तर तिच्यासाठी पण हे थोडे केले. तर पहा चवीला एकदम भारी झालेले. तुम्ही गावरान मक्याचे पण वडे करता येतात, पुन्हा मधुमका असते ना गोड, त्याचे पण वडे खूप भारी होतात. आणि एकदम साध्या पद्धतीने केले तरी भारी होतात. इतकं सगळं सामान न टाकता नुसतं तिखट मीठ लसण जिरे टाकले तरी पण वडे भारी होतात. आणि आता सध्या सीझन आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने थोडंफार करून पहा आणि पहा मग कसे टेस्टला लागतात. आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम मकाच्या दाण्याचे वडे खायला.